सांगलीमध्ये सत्यजित देशमुख, पृथ्वीराज पाटील, जयश्री पाटील, सदाशिवराव पाटील आणि प्रतीक पाटील असे कॉँग्रेसचे स्टार मानले जाणारे नेते कॉँग्रेसमधनं बाहेर पडले. त्यामुळे एकेकाळी बालेकिल्ला असलेली कॉँग्रेस आज इथे संपल्यात जमा आहे. यंदा पालिकेत आठ पैकी सहा जागेवरनं तर कॉँग्रेस पूर्णपणे गायब आहे. कॉँग्रेसवर आपल्याच बालेकिल्ल्यात ही वेळ कशी आली हे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. सांगलीमध्ये कॉँग्रेस फक्त सध्या पलूस आणि जत नगरपालिकेत लढतीये. शिराळा, ईश्वरपूर, आष्टा, तासगाव, आटपाडी आणि विटा या ठिकाणी कॉँग्रेसने आघाडीचं नाव पुढे करून शरणागती पत्करली आहे. कारण पक्षाच्या मुख्य नेत्यांनी पक्षांतर केल्यानंतर या ठिकाणी पक्षबांधणीसाठी प्रयत्नच झालेले नाही. त्यामुळे कॉँग्रेस या भागात सध्या मरणासन्न अवस्थेत आहे. उशिरा का होईना पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आहेत, पण मधल्या काळात राजकारणात बरीच उलथापालथ झालेली पाहायला मिळाली. कॉँग्रेसचे अनेक मातब्बर नेते रामराम ठोकून भाजपमध्ये गेलेत. त्यात माजी आमदार सदाशिवराव पाटील, आमदार सत्यजित देशमुख, पृथ्वीराज पाटील, जयश्री पाटील ही काही प्रमुख नावं आहेत. आणि याचाच परिणाम म्हणजे अनेक ठिकाणी कॉँग्रेसची अवस्था अत्यंत बिकट आहे. त्याचा परिणाम आता नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत आपल्याला दिसून येतोय. विटा नगरपालिका हा कॉँग्रेसचा आधी गड होता. माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी पक्षांतर केल्यानंतर तिथे कॉँग्रेसला नेतृत्वच उभं करता आलं नाही. त्यामुळे विटा पालिका क्षेत्रात कार्यकर्त्यांची वाताहत सुरू आहे. कॉँग्रेस नेत्यांनी विट्यामध्ये भाजपच्या विरोधात शिवसेनेला मोकळीक दिली आहे. आटपाडीतही सेम स्थिती आहे. ईश्वरपूर नगरपालिकेतही कॉँग्रेसला लढायचं होतं, पण आमदार जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांच्यात पंजा विरुद्ध तुतारी अशी लढत करायची नाही असा करार आहे. तो पाळण्यासाठी ईश्वरपुरात कॉँग्रेसने माघार घेतली. कार्यकर्ते एबी फॉर्मची मागणी करत होते, पण कॉँग्रेसने तिथं आपली ताकद दिलीच नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. जयंत पाटील यांच्यासोबत कॉँग्रेसचा पक्ष कार्यालयाच्या इमारतीवरनं वाद सुरू आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षांचं किती जमेल याबद्दलही शंका आहे. कॉँग्रेसने इथे तडजोड केली असली तरी जिल्हा परिषद निवडणुकीत शरद पवारांची राष्ट्रवादी ती परतफेड करेल का हाही प्रश्न आहे. आष्ट्यातही सेम ही स्थिती आहे. शिराळ्यात सत्यजित देशमुख यांनी कॉँग्रेसला रामराम करून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर इथे कॉँग्रेस नसल्यासारखी स्थिती आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी कॉँग्रेसचे दोन्ही गट एकत्र आलेत, पण कॉँग्रेस कुठेच दिसत नाहीये. तिथेही कॉँग्रेसच्या चिन्हावर भविष्यात कधी निवडणूक लढवली जाईल का याबद्दल सांगणं कठीण आहे, अशी अवस्था आहे. तीच अवस्था तासगावमध्ये. राष्ट्रवादी कॉँग्रेसच्या प्रभावामुळे तिथं कॉँग्रेसची वाढ खुंटली आहे. त्यामुळे आज पालिकेला कॉँग्रेसचं चिन्ह इथून गायब आहे. फक्त पलूस आणि जतमध्ये कॉँग्रेस पूर्ण ताकदीने लढताना दिसतेय. जतमध्ये राष्ट्रवादीशी चर्चा करत कॉँग्रेसने स्वतंत्र पॅनल इथं लावलंय. या ठिकाणी माजी आमदार आणि जिल्हा अध्यक्ष विक्रम सावंत हे पूर्ण ताकदीने लढताना दिसत आहेत. जिल्ह्याचे कॉँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी पलूसमध्ये आपली ताकद लावली आहे. दोन्ही ठिकाणी कॉँग्रेस सत्तेचा दावा करत आहे, पण बाकी जिल्ह्यात मात्र कॉँग्रेसची अवस्था ही खूप म्हणजे खूपच वाईट आहे. खरं तर सांगली हा कॉँग्रेसचा एकेकाळचा बालेकिल्ला होता.
वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील यांनी सांगलीमध्ये काँग्रेसला सोन्याचे दिवस दाखवले होते. पण नंतरच्या काळात राजाराम बापूंनी जनता पक्षात प्रवेश केला. वसंतदादा विरुद्ध बापूवादाचा काँग्रेसला मोठा फटका बसला. मग राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर जिल्ह्यातील कारखानदार आणि संस्थानिकांनी राष्ट्रवादीला साथ दिली. त्यामुळे काँग्रेसची कमांड कमी व्हायला लागली. प्रतीक पाटील यांचा लोकसभेला पराभव झाल्यानंतर सांगली मिरज शहरातूनही काँग्रेस गायब झाली. याला जयंत पाटील कारणीभूत मानले जातात. एकेकाळी विशाल पाटील यांनी जिल्ह्यात काँग्रेसचं नेतृत्व केलं, पण दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी स्वाभिमानी आणि नंतर अपक्ष निवडणूक लढवली. सध्या जिल्ह्यातील बहुतांश नेते हे भाजपमध्ये गेलेत. फक्त विश्वजित कदम हे एकमेव काँग्रेस आमदार आता या जागी राहिलेत. तर जतमध्ये जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत यांच्या नेतृत्वात काँग्रेसमध्ये दुगदुगी राहिली आहे. इतर ठिकाणी काँग्रेस संपल्यात जमा आहे. त्यामुळे लोकसभा विधानसभेनंतर सलग आता दुसऱ्या वर्षी काँग्रेसचा पंजा हा जिल्ह्यातनं गायब दिसून येतोय. त्यामुळे कधी काळी सांगलीत बालेकिल्ला असलेली ही काँग्रेस आता इथे कधी उभारी घेईल का, हा मोठा प्रश्न आहे. यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करा.